अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्ञानेश्वरीतील काही अशा ओळी सांगणार आहे, काही अशा ओव्या सांगणार आहे की ज्या पठण केल्यामुळे तुमचे खूप प्रॉब्लेम दूर होणार आहे. तुम्हाला गुडघेदुखी असेल, तुम्हाला मणक्याचे त्रास असतील, तुमची कंबर दुखत असेल, तुम्हाला हाडांचे त्रास असतील तर ते दूर करण्यासाठी ज्ञानेश्वरीतील काही ओव्या आपल्याला पठण करायच्या आहेत. या ओव्या जर तुम्ही दररोजच्या दररोज म्हटल्या तर हा आजार, हा जो काही त्रास तुम्हाला आहे तो कायमचा निघून जातो आणि ही एकदम अनुभवसिद्ध अशी सेवा आहे. तर कोणत्या आहेत त्या ओव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला हा त्रास होत आहे तेही या त्रासातून मुक्त होतील. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आपल्याकडे एक सिद्ध विभूती आहे, त्यांचं नाव आहे स्वामी सवितानंद. त्यांनी आपल्या अनेक प्रवचनातून ज्ञानेश्वरींच्या या ओव्यांचा उलगडा केलेला आहे. स्वामी सवितानंद यांनी अनेक व्यक्तींना हा उपाय सांगितलेला आहे आणि ज्यांनी हा उपाय केलेला आहे त्यांना खूप छान फरक पडलेला आहे. स्वामी सवितानंदन यांनी एक पुस्तकही लिहिलेलं आहे आणि या पुस्तकामध्ये सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे स्तोत्र मंत्रांचे विज्ञान. हे सर्व श्रेय आहे साक्षात ज्ञानेश्वर माऊलींचं, त्यांच्या ज्ञानेश्वरीचं, ती ज्ञानेश्वरी ज्यांनी सखोलपणे अभ्यासले आहे त्यांचं आणि स्वामी सवितानंद यांसारख्या महान विभूतीनंदांचं. आपल्याला जे माहीत आहे ते फक्त आपण संदेश देण्याचं काम करत असतो, पण ज्यांच्यामुळे या गोष्टी आहे, ज्यांच्यामुळे आपल्याला हा अनुभव आहे त्यांचे आभार तर आपल्याला मानायलाच हवे. कुठलाही उपाय, कुठलीही सेवा करत असताना त्यामध्ये श्रद्धा असणं महत्त्वाचं आहे. श्रद्धा असणं म्हणजे काय, तर एखादा उपाय, एखादी सेवा ही वारंवार सतत केली जाणं, त्याच्यामध्ये श्रद्धा असणं आणि कुठल्याही फळाची अपेक्षा न करता सतत ती गोष्ट करत राहणं, ती सेवा करत राहणं. आपण एखादा उपाय केला, आपण एखादी सेवा केली, पण त्यामधून आपण जर फळाची अपेक्षा धरली नाही तर आपण त्याला साधना असे म्हणतो आणि आपल्याला तीच निर्मळ मनाने साधना करायची आहे. तुमच्या जवळपास राहणाऱ्या व्यक्ती, तुमचे रिलेटिव्ह, तुमचे मित्रमंडळ, तुमचे नातेवाईक, त्याचप्रमाणे तुमच्या जीवाभावाची माणसं असतील किंवा अनोळखीही कोणी असेल ज्यांना खरंच मणक्याचा त्रास, कंबरदुखीचा त्रास, गुडघ्यांचा त्रास आणि हाडांचा त्रास जे काही असेल त्यांना सर्वांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून हा व्हिडिओ शेअर केल्यामुळे त्यांच्याही या सर्व समस्या सुटतील. जेव्हा आपल्याला आपण एखादी उपाय, एखादी सेवा करत असतो आणि त्यातून आलेला जो अनुभव आहे तो आपण आपल्या स्वतःपुरता मर्यादित न ठेवता इतरांशी जेव्हा आपण शेअर करतो ना, तर त्यातून आपल्याला एक गोष्ट मिळते, ती म्हणजे आनंद. आणि या आनंदासाठी, आपल्या मनाच्या समाधानासाठी की कोणाची तरी आपण मदत करू शकलो आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा. संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या ज्ञानेश्वरीतील 10व्या अध्यायातील पहिल्या 5 ओव्या जर आपण दररोजच्या दररोज पठण केल्या तर मणक्याचे, गुडघ्याचे, कंबरदुखीचे आणि हाडांचे आजार बरे होतात. ज्ञानेश्वर माऊलीने 10व्या अध्यायामध्ये पहिल्या 5 ओव्या ज्या लिहिलेल्या आहेत त्या कोणत्या आहेत आता ह्या आपण पाहूयात. व्यवस्थित स्क्रीनवरती पहा आणि तुम्ही सुद्धा पठण करण्यासाठी स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा लिहून घेऊ शकता. पहिली ओवी आहे नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. दुसरी ओवी आहे नमो संसार तम सूर्या अप्रतिम परमवीर्या तरुण तरतुर्या लालन लीला. तिसरी ओवी आहे नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना सज्जन नौन चंदना आराध्य लिंगा. चौथी ओवी आहे नमो चतुरचित्त चकोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा. पाचवी ओवी आहे नमो सुभाव भजन भाजना भवे भकुंभ भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. आता या ज्या ओव्या आहेत या तुम्हाला कधी पठण करायच्या आहेत, कशा पठण करायच्या आहेत ते जाणून घेऊया. या ओव्या तुम्हाला दिवसभरामध्ये 8 ते 10 वेळा अगदी मोठ्या आवाजात आणि स्पष्ट उच्चारामध्ये तुम्हाला बोलायच्या आहेत. या ओव्या कशा बोलायच्या आहेत तर तुम्हाला पहिल्या श्वासामध्ये 1.5 ओवी आणि दुसऱ्या श्वासामध्ये अर्धी ओवी अशा पद्धतीने तुम्हाला पठण करायचे आहे. सुरुवातीला तुम्हाला हे असं पठण करणं थोडंसं कठीण जाईल, तर तुम्ही काय करा, पहिले 2-3 दिवस तुम्ही चांगलं त्या ओव्या बोलत जा, बोलत जा. म्हणजे काय होईल की त्या ओव्या तुमच्या तोंडामध्ये बसतील आणि एकदा ओव्या तुम्हाला व्यवस्थित बोलता आल्या, त्याचे जे काही उच्चार आहेत ते व्यवस्थित तुम्हाला यायला लागले की मग तुम्ही श्वासांकडे लक्ष देऊन तुम्ही उच्चार करू शकता. म्हणजे कसं की पहिल्यांदा तुम्ही श्वास घ्या आणि तो श्वास तसाच ठेवून तुम्हाला 1.5 ओवी म्हणायची आहे. मग तुम्ही परत श्वास सोडा, परत तुम्ही श्वास घ्या आणि अर्धी ओवी म्हणा. म्हणजे पहिल्या श्वासात 1.5 ओवी आणि दुसऱ्या श्वासात अर्धी ओवी अशा पद्धतीने तुम्हाला ते पठण करायचं आहे. हा त्याचा नियम आहे. आणि दिवसातून 8 ते 10 वेळा तरी तुम्हाला किमान हे पठण करायचं आहे. याच्यापेक्षा जास्त झालं तर अजूनच चांगलं, पण 8 ते 10 वेळा तरी तुम्हाला हे करायचंच आहे. आता या ओव्या किती दिवस पठण करावं असा प्रश्नही तुमच्या मनात आलाच असेल. जोपर्यंत तुम्हाला फरक जाणवत नाही, जोपर्यंत तुम्हाला बरं वाटत नाही, तोपर्यंत तुम्हाला या ओव्या दररोज म्हणायच्या आहेत. कारण जसं जसे आपण या ओव्या म्हणत जातो तसं तसं त्या ओव्यांमधून निघणारा जो तरंग आहे, सकारात्मकता आहे किंवा पॉझिटिव्ह वाईब्स ज्या आहेत त्यामुळे काय होतं तर तुमच्या शरीरामध्ये ते बिनसलं जातं आणि शरीरामध्ये जे काही नसा आहे त्यांचा जो काही गुंता झालेला आहे तो हळूहळू दूर होतं आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्यापासून तुमची सुटका होते. पहिल्यांदा या ओव्या म्हणायला सुरुवात कराल तेव्हा तुम्ही असं टार्गेट ठेवा की एक महिना तरी मी या ओव्या दररोजच्या दररोज म्हणणारच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही गॅप न घेता महिनाभर दररोज 8 ते 10 वेळा अशा पद्धतीने तुम्ही त्या ओव्या म्हणा आणि त्याचे जे काही अनुभव येतात ना ते मला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तुमचे अनुभव तुमच्यापुरतं मर्यादित न ठेवता इतरांशी सुद्धा शेअर करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा शेअर करा की जेणेकरून तुमचे अनुभव वाचून इतरांना सुद्धा ते प्रेरित होईल आणि ते सुद्धा ही ज्ञानेश्वर माऊलींची सेवा नक्कीच करतील. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा रिक्वेस्ट करते की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. Bless you all.